आपण पाहत आहात Karad today news.
Karad शहरातील दत्त चौक ते पंचायत समिती रोडवर आज सकाळी एक मोठी दुर्घटना टळली. एका सरकारी शाळेतील मुलांना शाळा सुटल्यानंतर घेऊन जाणाऱ्या स्कूल बसमधून दत्त चौक ते पंचायत समिती रोडवर अचानक धूर येऊ लागल्याने चालकाने तात्काळ बस रस्त्याकडेला थांबवली. चालक व परिसरातील नागरिकांनी तात्काळ बसमधील मुलांना बाहेर काढले व बसमध्ये पाणी मारले. या घटनेमुळे छोटी मुले प्रचंड घाबरली होती. मात्र चालकाच्या तात्काळ लक्षात आल्याने व बस थांबवल्याने मोठी दुर्घटना टळली. यानंतर बस मालकाने दुसऱ्या बसमधून मुलांना घरी सोडले.